नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्तशृंगी माता डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आज लोणी मार्केटचा बाजार असल्यामुळे आज आपल्याकडे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मध्य प्रदेशातून शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी आले होते. तर त्यांनी आज आपल्याकडून चार गायी खरेदी केलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गायी दहा दहा दिवसाचे कच्चे असून त्यांची दूध देण्याची क्षमता सत्तावीस अठ्ठावीस लिटरपर्यंत आहे. दोन्ही पण गाई दुसऱ्या दुसऱ्या वेताला आहे. तर ज्यांना कोणाला अशाच एच एफ टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील तीन नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता अठ्ठावीस तीस लिटरपर्यंत आहे. प्युअर एच एफ टॉप quality ब्रीडचं वासरू आहे. तर ज्यांना कोणाला असंच एच एफ टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला गाई खरेदी करून मिळतील. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. शेतकरी मित्रांनो, खात्रीशीर व योग्य दरात तुम्हाला सडाच्या व अंगाच्या बोलीत एच एफ टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, तिन्ही पण गाई एच एफ टॉप क्वालिटीच्या व ब्रीडसाठी आपण या गायींचा वापर करू शकतो. तर जे कोणी अशाच एच एफ टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करण्यासाठी असतील, व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला योग्य दरात गाडी व सर्व गोष्टी योग्य दरात करून दिल्या जातील. गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट द्या व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर. तुम्हाला सडाच्या व अंगाच्या बोलीत खात्रीशीर व योग्य दरात सर्व लोणी मार्केटवरून व घरगुती गाय खरेदी करून मिळतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.